आली गवर आली सोन पावली आली या गाण्याप्रमाणे panhala तालुक्यातील मल्हारपेठ गावामध्ये महिलांनी गौराईचं मोठ्या थाटामाटात स्वागत केलं. पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढून आणि गौरी गीतं गाऊन महिला पारंपरिक खेळामध्ये रंगून गेल्या होत्या. panhala तालुक्यातील मल्हारपेठ इथं मंगळवारी गौराईचं आगमन झालं. मंगळवारी सूर्योदयापासून सायंकाळी सात वाजेपर्यंत गौरी आवाहनाचा मुहूर्त असल्यानं मल्हारपेठ गावांमधील सुवासिनी, माहेरवाशीण आणि युवतींनी गौरीची गाणी गाऊन थाटामाटात स्वागत केलं. हातामध्ये तांब्याचे कळस घेऊन त्यामध्ये गौराईचे डहाळे ठेवून नदीकाठावरून महिला गावातील हनुमान मंदिर चौकात आल्या. मंदिराच्या दारामध्ये सर्व महिलांनी झिम्मा फुगडी घालत गौराईची गाणी म्हणत आनंद लुटला. सायंकाळी सात वाजता गौराईचं सोनपावली स्वागत करून तिला घरात नेण्यात आलं आणि भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. गौरी आगमनानिमित्त घराघरात चैतन्याचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.